शेजाऱ्यांनी जेव्हा आत डोकावून बघितलं तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. एका कॉट खाली त्यांना अंजलीचे हातपाय दिसत होते. तिच्या अंगावर जुनी कपड्यांची गाठोडी टाकण्यात आली होती. जणू काही मुद्दामून तिला लपवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. पण शेजाऱ्यांनी खिडकीतून अंजलीला बघितलं आणि तिच्या नवऱ्याचं सगळं बिंग फुटलं. मंडळी, satara शहरात यादव गोपाळ पेठेत शुक्रवारी एका महिलेचा खून झाल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. ही महिला म्हणजेच अंजली शिंदे. तिच्या पतीने गळा आवळून खून करून अंजलीचा मृतदेह कॉट खाली ठेवून त्यावर कपड्यांचं गाठोडं टाकून गुन्हा झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न केला होता. पण शेजाऱ्यांमुळे त्याचा सगळा डाव फसला. या घटनेची माहिती मिळताच शाहूपुरी पोलीस स्थानकाच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि राजेंद्र शिंदेला ताब्यात घेण्यात आलं. पण मंडळी, राजेंद्रने अंजलीचा इतका निर्घृण खून का केला होता? अंजली सोबत नक्की काय घडलं, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. मंडळी, satara शहरातील यादव गोपाळ पेठेत राहणाऱ्या अंजली आणि राजेंद्र शिंदे यांचं लग्न बारा वर्षांपूर्वी झालं होतं. राजेंद्र सेंटरिंगचे काम करत होता तर अंजली गृहिणी होती. या दोघांना नऊ आणि दहा वर्षाच्या दोन मुली आहेत. हे सगळं शिंदे कुटुंब साताऱ्यातल्या मंगळवार पेठेतील रवी रिजन्सीमध्ये राहण्यास होतं. आता वरवर हे चौकोनी कुटुंब ठीक वाटत असलं तरी चार भिंतीत मात्र काहीतरी औरच घडत होतं. राजेंद्र शिंदे हा गेल्या काही महिन्यांपासून आपल्या पत्नी अंजलीच्या चारित्र्यावर वारंवार संशय घेत होता. त्याचे तिच्यावरचे आरोप दिवसेंदिवस तीव्र होत चालले होते. या कुरबुरींमुळे त्यांच्या नात्यात दरी निर्माण झाली होती. पती पत्नींमधील या सततच्या वादांमुळे परिस्थिती बिघडत चालली होती आणि त्याचे पडसाद पोलीस ठाण्यातही उमटले होते. satara तालुका पोलीस ठाण्यात दोघांमधील तक्रारी अनेकदा दाखल झाल्या होत्या. प्रत्येक वेळी दोघांमध्ये समेट करून देण्याचा प्रयत्न झाला, पण राजेंद्रच्या मनातला संशय काही केल्या कमी होत नव्हता आणि शेवटी त्यांच्या या संशयाने भलतंच उग्र रूप धारण केलं. त्याच्या दोन्ही मुली आजोळी गेलेल्या होत्या. घरात अंजली आणि राजेंद्रच होते. वीस तारखेला शुक्रवारी सायंकाळी पुन्हा एकदा अंजली आणि राजेंद्र यांच्या चारित्र्याच्या संशयावरून वाद झाला. दररोज सारखा हा वादही मोठ्या आवाजात सुरू होता. शेजाऱ्यांना या आवाजाची सवय झाली होती, पण काही वेळातच घरातील आवाज अचानक थांबला. जसं काही घडलंच नाही. पण त्या शांततेत किती भयंकर प्रकार घडला होता हे कुणालाच ठाऊक नव्हतं. दरम्यान अंजलीची बहीण जी मुंबईत राहत होती ती अंजलीला रोज फोन करायची. ती नेहमीप्रमाणे त्या दिवशीही अंजलीला फोन करत होती, पण अंजलीने एकाही फोनला प्रतिसाद दिला नाही. पुन्हा पुन्हा फोन केल्यानंतरही काही उत्तर न मिळाल्यामुळे तिच्या मनात संशय निर्माण झाला. भीतीने अंजलीच्या बहिणीने अखेर शिंदेच्या शेजाऱ्यांशी संपर्क साधला. तिने त्यांना फोन करून अंजलीची चौकशी करायला सांगितलं. शेजाऱ्यांनी दरवाजा ठोठावून बघितला, पण कोणी दरवाजा उघडलाच नाही. मग शेजाऱ्यांची शंका वाढली आणि त्यांनी खिडकीतून घरात डोकावून पाहिलं. तेव्हा त्यांच्या अंगावर काटा उभा राहिला, कारण घरात राजेंद्र फरशीवर बेशुद्ध अवस्थेत पडला होता, तर अंजली कॉट खाली कसलीही हालचाल न करता निश्चित पडलेली होती. विशेष म्हणजे तिच्या अंगावर कपड्यांचा गाठोडं टाकलेलं दिसत होतं. जणू काही तिचा मृतदेह लपवण्याचा प्रयत्न सुरू होता.
हे दृश्य बघून हादरलेल्या शेजाऱ्यांनी तात्काळ अंजलीच्या मुंबईत राहणाऱ्या बहिणीला याची माहिती दिली. त्यानंतर अंजलीच्या बहिणीने satara शहरातील करंजे भागात राहणाऱ्या आपल्या भावाला श्रेयसला फोन करून तिथे जाऊन घडलेल्या प्रकाराची खात्री करण्यास सांगितलं. श्रेयसने अंजलीला वारंवार फोन केले होते, पण तरीही त्याला सुद्धा प्रतिसाद मिळाला नव्हता. मनात भीती आणि शंका घेऊनच तो अखेर संध्याकाळी अंजलीच्या घरी पोहोचला. घरात शिरताच त्याच्या डोळ्यासमोर भयावह दृश्य उभं राहिलं. कॉट खाली त्याच्या लाडक्या बहिणीचं निशब्द निश्चल प्रेत पडलेलं होतं. मग घाबरून त्याने आरडाओरडा करायला सुरुवात केली. तेवढ्यात नशेच्या अवस्थेत राजेंद्र घरातील चाकू घेऊन पुढे आला आणि श्रेयसवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र श्रेयसने स्वतःला सावरत राजेंद्रला जोरदार प्रतिकार केला. त्यांच्यात जोरदार झटापट झाली आणि त्यातच चाकू लागून राजेंद्र स्वतः जखमी झाला. रक्तस्राव होऊन तो बेशुद्ध पडला होता. श्रेयसने ताबडतोब पोलिसांना घटनेची माहिती दिली. शाहूपुरी पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. जखमी राजेंद्रला रुग्णवाहिकेतून जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तर अंजलीचा मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. अंजलीचा गळा आवळून खून करण्यात आला असावा असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. तिच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले असून त्यातून पुढील माहिती समोर येण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे आरोपी राजेंद्र शिंदे सध्या पोलिसांच्या ताब्यात असून तो झटापटी दरम्यान जखमी झाल्यामुळे त्याला वैद्यकीय कारणास्तव जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या संपूर्ण प्रकरणाची तक्रार अंजलीचा लहान भाऊ श्रेयस अनिल कुमार पाटील यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात नोंदवली आहे. इकडे राजेंद्र रविवारी रात्री उशिरा शुद्धीवर आला असला तरीही अजून तो बोलण्याच्या स्थितीत नाही, त्यामुळे पोलीस त्याचा जबाब घेऊ शकलेले नाहीत. आज त्याची प्रकृती स्थिर राहिल्यास पोलीस त्याचा अधिकृत जबाब नोंदवण्याचा प्रयत्न करणार आहेत. मंडळी, संशय, व्यसन आणि एका क्षणात घेतलेला अमानुष निर्णय यामुळे एका संसाराची राख रांगोळी झाली. अंजली शिंदेचा खून हा फक्त गुन्हा नाही, तर आपल्या समाजातील बिघडलेल्या नात्यांचा, अविश्वासाचा आणि स्त्रीवर होणाऱ्या अत्याचारांचा एक आरसा आहे. या प्रकरणाचा पुढील तपास विसेरा रिपोर्ट आणि आरोपी राजेंद्र शिंदेच्या जबाबावर अवलंबून आहे. सध्या पोलीस त्याच्यावर नजर ठेवून आहेत. संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे. तुम्हाला या घटनेविषयी काय वाटतं? अशा प्रकारांना आळा बसवण्यासाठी समाजाने आणि यंत्रणांनी काय भूमिका घ्यायला हवी? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.